बाबू कोणतं गाव आहे?
उसगावच दारा.
काठी बघा. आता बाबूने माझ्याकडे आणले, आता आपण पण फिशिंग करूया. बाबू भेटेल ना? पोपट नाही ना होणार आपला? हा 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 हा, वा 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 वा.
मी पकडला, मी
मी पकडला मी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. चला राईडला चालू करूया आपण. पुढे विरार फाट्याला ब्रेक घेणार आहोत आज. डायरेक्ट विरार फाट्याला ब्रेक घेणार आहे. सुप्रभात मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलला. हे खड्डे आहेत ना, अरे यार मुंबईचे खड्डे एकदम विचित्र आहेत. खूप दिवसाने आपण मोटो ब्लॉग करतोय. आता आपण निघालोय एका नवीन राईडसाठी, म्हणजे संडे राईडच आहे समजा एक प्रकारे. आणि कुठे जाणार आहोत? विरार. विरारला दोघं जण भेटणार आहेत आपल्याला, सूरज आणि प्रतीक. ते विरार फाट्याला वेट करतायत. म्हणजे आता ऑलमोस्ट वाजले आहेत 5:30, 4:30 झालेले आहेत. विरारमध्येच लोकेशन आहे एक चांगलं डॅम करून आहे. आता ते कोणतं डॅम आहे ते तुम्हाला त्या जागेवरती जाऊन दाखवेल. 69 किलोमीटर आहे इथून सांताक्रूजवरून. विरारला बघूया किती ट्रॅफिक दाखवत आहे, कारण की विरारचे रस्ते लास्ट टाइमलाच मी गेलेलो तेव्हा खूप ट्रॅफिक होती. आता बघूया आपल्याला किती ट्रॅफिक भेटते. गोरेगाव, जोगेश्वरी आणि इथे कांदिवली. कधी काम होईल काय माहिती. मेट्रो तर झाली आहे, तर जरा रस्त्याचं पण बघा, पॅच आहेत ते हे करा, कवर करा. जी भीती होती ते झालं आहे. फायनली ट्रॅफिक लागलेला आहे. दहिसरचा टोल नाका. हेच मस्त 3 वाजता दाखवत होता खाली रोड, बट हे आता ट्रकचं पण टायमिंग आहे ना, बघूया कुठपर्यंत ट्रॅफिक आहे.
कारण की ज्या लोकेशनला जाणार आहोत तिथे सनराईज मस्त दिसतो. हा जो मित्रांनो नवीन ब्रिज बनलाय ना घोडबंदर साईडला, हा ब्रिजची गंमत अशी आहे, हा ब्रिज हलतो. त्या दिवशी मी इव्हनिंगला आलेलो विरारला, त्या दिवशी जस्ट मी ते सनसेटचं शूट करत होतो. त्या टायमाला एवढा ब्रिज हलत होता ना मित्रांनो, त्या ब्रिजवरती उभं राहणं पण धोकादायक आहे. त्यामुळे लोकांनी आहे ना इथे सनसेट पॉईंट जो बनवला आहे ना तो चुकीचा ठरू शकतो, कारण की हा ब्रिज खूप हलतो. ही लेन ती लेन, ही लेन ती लेन, काय समजत नाही. ला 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 ला. ह्यांचे बाबा, ह्यांच्या चक्करमध्ये कधीच नाही पडायचं. कधी कधी टर्न घेतील आणि आपल्या अंगावर टाकतील, काय सांगता नाहीत मित्रांनो. बघितला, असं असतं. जोपर्यंत जातोय तिथपर्यंत जायला द्यायचं.
मुंबईचा चहावाल्याला ब्रेक घेतलाय आपण. आता विरारला पोहोचलोय आणि आपल्यासोबत प्रतीक पण आहे आणि आपल्यासोबत सूरज पण आहे. सो आता चहा पिऊया, थंडी पण चालू झाली आहे खूप, तो एक थोडा गरम होण्यासाठी चहा पिऊया. सूरज, कसं वाटतंय? खूप दिवसानंतर राईडला,
अरे एक नंबर, खूप टाइम नंतर भाई.
खूप टायमानंतरला. सो आपला आता क्राऊड काही एवढा येत नाही, पण आपली राईड पण कमी झालेला, त्यामुळे आम्ही आज प्लॅन केला एक सनराईज बघूया चांगला. उसगाव डॅम vajreshwari रोडला आहे.
यस.
हा वेदर चांगला आहे, खूप चांगला आहे. सनराईज झालेला आहे यार. शिट, थोडा आम्ही लय टाइमपास केला. पुढे गेलात तर वज्रेश्वरी टेम्पल, तिथून राईट टर्न मारायचा डॅमसाठी.
सनराईज झालाय मित्रांनो यार. आम्हाला वाटलं एवढा उजेड नाही होणार लवकर, बट स्टील झालाय. हिडन प्लेस, जे जागा व्हायरल आहे तिथे जाण्यात मजा नाही. जी व्हायरल नाही तिकडे जा, जी व्हायरल आहे तिकडे नका जाऊ, जी व्हायरल नाही आहे त्या ठिकाणी जा आणि त्या जागेला व्हायरल करा. फायनली लोकेशनवरती आलेलो आहे. थांब इथं फोटो काढू एक, मस्त आहे रे व्ह्यू. फायनली पोहोचलो मित्रांनो आणि समोर बघू शकता व्ह्यू. मित्रांनो बघू शकता माझ्या पाठी जो व्ह्यू येतोय, ऑसम आहे मित्रांनो. थोडा लेट झाला पण हा पण जो व्ह्यू दिसतोय समोर, तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून सांगा. इथे बाबू फिशिंग करतोय, बघू शकता. मेहनत बघा, सकाळी लवकर उठून फिशिंगला आलाय. लोकेशन भारी आहे, एवढा चांगला लोकेशन आहे, पण नाही बघा कचरा, कधी सुधारणार लोक. हे रात्रीची सोय बस, बाकी काही नाही. चांगल्या लोकेशनची वाट लावतात. समोर बघू शकता व्ह्यू आणि इथे सूरज बघा 360ने ना फिशिंग करतोय. हे भेटले काय मासे?
मासा गावला गावला मासा गावला मासा गावला.
फिशिंग चालू आहे इथे. बाबू कोणतं गाव आहे?
बंधारा.
हा.
उसगाव बंधारा.
Usgaon.
Usgaon दारा. मस्त आहे. बाबूने फिशिंग करतोय. मगाशी फिश पकडलेली छोटीवाली.
काठी दाखव काठी.
काठी ही बघा.
हा,
आता बाबूने माझ्याकडे आणले, आता आपण पण फिशिंग करूया. बाबू काय लावतोय? पीठ. पीठ लावतोय ना? चल बाईट करूया एक, बघूया आपल्याला भेटतंय काय मासा. चल पकड. आता बाबू आपल्याला फिशिंग करून दाखवणार आहे.
कुठे जायचं? इकडे जायचं का इकडे जायचं?
कुठे? इथे की तिथे? इथे पकडूया की इथे?
ठीक आहे.
चल चल, तुला माहिती असेल तुझी रोजची जागा.
इकडे.
चला
आम्हाला शिकवशील ना बाबू? आम्हाला शिकव.
बाबू, तू शाळेत जातो?
हो.
कितवीला आता? तिसरीला.
तिसरीला. हा,
आज सुट्टी आहे, बाबू फिशिंग करायला आलाय.
म्हणजे आज 3 मासे पकडायचे.
<laughs> चला बघूया, बाबू प्रयत्न करतोय, बघूया किती टाइम नंतर एक बाईट भेटते का.
आज 3 मासे पकडायचे. अशा तऱ्हेने बाबूंनी टाकलेली आहे गल.
बाबू भेटेल ना? पोपट नाही ना होणार आपला?
बाबू भेटला पाहिजे.
हा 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 हा, वा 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 वा, श श श, परत एकदा, अजून एकदा.
ठीक आहे, ठीक आहे, अजून एकदा ट्राय.
बाबू किती वाजता आलास तू फिशिंग करायला? किती वाजता आलास?
चलो मैं दिखाता हूँ अभी वो कैसे कर रहा है.
आम्ही आल्यापासून करत होता तो
ये देखो,
फिशिंग. बघूया अजून एक प्रयत्न बघूया, घेतोय का मासा.
यहाँ पे वो
खाऊन निघून जातो ते बघा, तेव्हा बाईट करते, इथून दिसतंय.
शॉट
खातोय खातोय तो, खातोय खातोय.
हाँ वो देखो, I don't know कितना आपको दिख रहा है बट वहाँ पे लग गया है.
माशाची वाट बघतायत
कधी येईल
कधी येईल.
पण काय वाटत नाही असं, कारण की माझं पण असं माशा गळाला लावण्याचं काय असं चांगला एक्सपिरियन्स नाही.
बाबूला माहिती आहे कुठे मासे भेटतात. आपण चुकीच्या जागेवर आलोय. हा ना बाबू?
बाबूची रोजची जागा.
रोजची जागा आहे, तिकडे त्याला भेटतात, इथे एक पण नाही भेटत आहे.
अरे नाही, त्या साईडला त्या काकी धुवत पण होते ना जेवणाचे डबे, त्याच्यामुळे असू शकतं.
नाही गेले मासे.
गेले
छोट्यानेच मगाशी मोठा मासा पकडलेला, आता तो कांडाला घेऊन आलाय.
मराठी में उसको कांडल बोलते हैं, मतलब हमारे गांव में तो एटलीस्ट.
हीच तर मजा आहे.
रोहित के जो दादाजी थे, मतलब हमारे मेरे भी दादाजी है, तो हमारे जो दादाजी थे वो
हे बघा, हे बघा मासे तो उड्या मारतायत.
हा, कलवाडे आहेत.
बघितलं तुम्ही, तिथून माशाने उडी मारली आहे ते. किती मिनिटात काढणार आहे बाबू?
विघ्न धर इथे दगड ठेव.
मेहनत बघा, मेहनत बघा,
बाबूने गळ टाकला.
छोटे छोटे आहेत बघा, हीच तर मजा असते.
धर या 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 उचलू नका एकदम.
हे बघ किती आले, बघ हे बघ,
आता भाई आता विषय आहे का? व्हिडिओ कसल्या आल्या टर्न मधल्या.
बघ ना किती जाळ अडकलेत बघ ना इथे किती. हे बघ, हे बघ कचरा कचरा दिसतोय हा बघ.
अरे तो बाहेरच आहे तर ते त्यांना सोडवायला आलेला.
हा
मी बोलतो ना सुटलं म्हणून आला.
बघा केवढा मोठा मासा.
तुझा मोठा भाव आहे तो.
2-3च मिनिटं झालेत लावून.
वो देखो, वो अर्जुन कर रहा है, जो जो अटक गई है मच्छी उनको निकाल के जमीन पे फेंक रहा है.
हे बघा कचऱ्यासारखे मासे लागलेत.
वो देखो, ये उसने फेंका.
हे बघा
जैसे ही मतलब आप पत्थर पे पटकते हो तो वो मच्छी मर जाती है, तो फिर ज़्यादा पडतो.
वरूनच दिसतंय.
आता पाण्यामध्ये जाऊन आहे ना अशी बिल्स असायचे, म्हणजे होल्स असायचे. त्या होल्समध्ये असे काय मैलू मासा असं काहीतरी बोलतात किंवा डोकला मासा असं बोलतात. त्या डोकला माशांना ना असं हात टाकून काढायचं आणि घेऊन जायचं. मला खायची एवढी आवड नव्हती, बट बाकीच्या ती पकडायची जी मजा असायची ना ती खूप एन्जॉय करायचो आम्ही. अँड ते एक वेगळाच मजा होती त्यावेळची.
बरोबर.
आणि आता मी हे बघतोय त्यामुळे पुन्हा त्या आठवणी आहेत ना जागा होतात अशा, ती पण वेगळीच मजा होती. खूप मजा केली आम्ही. गावाची लाईफ जगलो ना त्याच्यामध्ये खूप एन्जॉय केला आम्ही.
<laughs> आणि आता इथे येऊन पण असे तीच फील घेतोय आम्ही, जुनी आठवणी. ते बघा इथे ह्या साईडला पण आहेत आणि ह्या साईडला पण आहेत. पूर्ण अशी राऊंडमध्ये तो काढा झालाय. आणि इथे तर खूपच जमा झालेत ह्या साईडला, ह्या भागात तर. चलो मित्रांनो आता निघूया, नाश्ता करूया, बघूया विरार फाटा, बघू कुठेतरी नाश्ता करू, निघून जाऊ. ऑलमोस्ट 9 वाजले, दमायला पण झाला. आणि इथे आतमध्ये गाव आहे त्यामुळे इथे खायसारखं काही नाही आहे, बाहेरच भेटेल आपल्याला. चलो नाश्ता करून परत आपल्या घरच्या दिशेला निघूया. चलो.
तो अर्धा टाइम गेलेला खाली.
तर मित्रांनो फायनली आहे ना फिरून झालेलं आहे. आता आपण आलोय नाश्ता करायला. म्हणजे आपण निघालेलो, मी आलेलो किती वाजता माहिती आहे तुम्हाला? 5:30 वाजता.
5:30 वाजता प्रतीकसाठी थांबलो होतो मी.
हे लोक किती वाजता आले? प्रतीकसाठी.
प्रतीकसाठी
प्रतीक लेट उठलेला.
6चं टायमिंग दिलेलं विरार फाट्याचं, 6:15 पर्यंत आलो.
हा विरार फाट्याला मी 5:30 वाजता टच झालेलो, मी लवकर आलेलो.
मी आलो होतो बरोबर, आम्ही ऑन टाइम होतो, तू लवकर आला होतास. हा नाही तर आम्हाला शिव्या घालतोय.
का लवकर आलो त्याचा एक रिझन आहे, कारण की जो वसई साईडला आहे ना काम चालू आहे, तुम्ही ब्लॉगमध्ये बघितलाच असाल व्हिडिओ, त्यामुळे मी लवकर निघालेलो, पण तरी पण लेट निघालेलो ब्रो. मी माहिती आहे तुला 4 वाजता निघणार होतो मी,
अरे बापरे भाई,
4 वाजता
4 वाजता.
एक तास येऊन बसावं लागलं असतं, 1-1.5 तास
हा
बसायला लागलं असतं.
बसावं लागलं असतं.
पण मी बघ ट्रॅफिकच्या हिशोबाने मी निघालेलो,
आमची 5 वाजता मी झोप उघडली.
नाही, मग ठीक आहे.
हा ते तर.
सो झाला उसगाव, उसगाव ना,
हा,
हा उसगाव डॅम.
उसगाव गाव आहे, त्याच्यामध्ये एक तो डॅम आहे.
उसगाव नाही, उसनगाव आहे ना?
नाही नाही उसगाव.
उसगाव, उसगाव,
उसगाव आहे, उसनगाव.
उसगाव की उसगाव एक गाव आहे, त्याच्यामध्ये तो डॅम होता आणि खूप भारी वाटला फिरून आणि जुन्या आठवणी ताज्या झाल्या.
हा उसगाव.
फिशिंग केले, काहीतरी नवीन एक्सप्लोअर केला आपण ना, मजा आली ना जरा.
बचपन की यादें हमारी. हा,
काय बोलतो?
छोटी राईड होती पण खूप मजा आली.
पण हा तेच आपण कमी लोक होतो पण एन्जॉय खूप केला आपण तिथे. लाईक ते गेल्यानंतर जस ते पोरं आली, त्याच्यानंतर त्यांच्याबरोबर फिशिंग करून करून एवढं मजा आली ना, फुल धमाल. असं झालं पाहिजे.
कसं वाटलं प्रतीक?
काय सांगू
काय नको सांगूस, भूक लागली आता.
हा आता भूक लागली,
भूक लागली सध्या, जाऊ दे.
आता खायला पाहिजे.
सकाळी उठत उठ नाही नाही
तरी पण हा आपला मिनिमम ना एक महिन्यानंतर व्लॉग येतोय आणि काहीतरी वेगळा काहीतरी ट्राय केला आपण ना, काहीतरी खूपच वेगळा झाला नाही, राईड पण झाली आणि मजा पण केली जरा.
सकाळी उठवत नाही तरी पण उठलोय. राईड पण झाली, मजा पण थोडी आली.
हां
बचपन की यादें भी ताजा हो गई.
चला आता आपण परत आपल्या दिशेला वळायचंय. तेच काम, तीच कटकट. किती? 9:30 ते 7:30. 7:30. चला भेटू आता, थोडे असे ब्लॉग येत राहतील कंटिन्यू, बघूया. ते चेस करा.
Cheers.
Chess. Day start केलेला चायनी, डे एंड पण करतोय चायनी.
चल
बाईच्या गर्लफ्रेंडचा फोन आलेला आहे.
हॅलो, बोलो.
मस्त.
चाय पितो.
चला आता हा ब्लॉग इथेच एंड करूया, परत भेटूया पुन्हा राईडमध्ये.
हा,
भेटणार की नाही?
भेटणार भेटणार नक्की. आता तर फिरायचं भाई आपण.
हा भाई, हो लागतंय ना भाई, सही आहे जी. चला सो मित्रांनो, हा ब्लॉग इथेच एंड करूया.
चायच पितोय, नाश्ता करून
खूप मोठा झाला असेल I know, पण मजा आली, खूप मजा.
वज्रेश्वरीला जाऊन आलो पण
चला.
हा मग.